नमस्कार, मी आयडियल प्रतिनिधी मंगेश वाळूकर. आज आपण आलेलो आहे गणेश भाऊ बाजड यांच्या हळदीच्या प्लॉटमध्ये. तर या हळदीच्या प्लॉटमध्ये आपण भेसळडोसमधून N H five gold, Catchmix S आणि लिफ्टर व्हॅम गोल्ड हे दिले होते. तसेच ड्रिचिंगमधून N H five drip, catch fur आणि न्यूट्रॉन हे दिले होते. तर तुम्ही प्लॉटमध्ये बघू शकता, पानाची जाडी, रुंदी, लांबी तसेच मुळांची संख्या ही भरपूर झालेली आहे. तर आपण गणेश भाऊकडूनच याचे प्रो आपल्या प्रोडक्टचे रिझल्ट जाणून घेऊया. गणेश भाऊ, आपले नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगायला.
नमस्कार, मी गणेश मनोहर बाजड, राहणार कोयाळी. माझी अ, दीड एकर हळद आहे. माझ्या हळदीच्या शेतामध्ये पहिल्याने वाढ वाढ कमी होती, पानाची रुंदी कमी होती. तर जे सर जी बोलले ते भेसळ डोस दिल्यानंतर पानाची रुंदी वाढली, गुंदा बी वाढला आणि फुटवेले आता नेमकी चालू सुरुवात झाली.
आपण बघू शकता, पूर्ण प्लॉटमध्ये पानाची जाडी, लांबी, रुंदी तसेच फुटवा आणि मुळ्या ह्या भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत. धन्यवाद.